भारतात जनगणना होणे हे आवश्यक होते. दोन हजार अकरा नंतर या देशामध्ये जनगणना झालीच नाही आणि एवढे वर्ष ही जनगणना व्हावी आणि राहुलजी गांधी यांनी सातत्याने जातीनिहाय ज जनगणना व्हावी याच्यासाठी भारत जोडो न्याय यात्रा असेल, भारत जोडो यात्रा असेल आणि कुठलीही मिटिंग असेल, देशातल्या कुठल्याही सभेला असेल, सातत्याने राहुलजी गांधी यांनी ह्या जातीनिहाय जनगणनेबद्दल उल्लेख करत राहिले, भाषणामध्ये उल्लेख करत राहिले, सातत्याने लढाई घेत राहिले आणि ह्या सरकारला विनंती करून सगळं सांगून करत नव्हते, परंतु कदाचित त्यांना न्यायालय झालं असेल आणि राहुलजी गांधींचं त्यांना ऐकावं लागलं. ऐन वेळेला हा विषय आला आणि परवा कॅबिनेटने त्याला मंजुरी दिलेली आहे. जातीनिहाय जनगणना ही होत आहे हे निश्चित झालंय आणि म्हणूनच मी हे स्पष्टपणे सांगेन, या भारत देशामध्ये राज्यघटना खूप महत्त्वाची आहे. राज्यघटनेला ग्रॅनविल ऑस्टिन नावाच्या इंग्रज लेखकाने हे सांगितलेलं आहे की भारतीय राज्यघटना हे सोशल डॉक्युमेंट आहे, सामाजिक दस्तावेज आहे. त्याच वेळेला अमेरिकन राज्यघटना ही इकॉनॉमिक डॉक्युमेंट आहे, म्हणजेच आर्थिक दस्तावेज आहे, हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि मग अशा वेळेला राहुलजी गांधी यांनी सामाजिक न्यायासाठी जो लढा दिला आणि राज्यघटनेचं मूळ तत्व जे आहे की सामाजिक न्याय देणं, या देशासाठी आवश्यक असलेले जे काय तरतुदी आहे त्याची अंमलबजावणी करा, असे सातत्याने ही लढाई होती आणि त्या लढाईत श्रेय हे खरं म्हणजे राहुलजी गांधींना जातं. राहुलजी गांधींनी जातीय जातीनिहाय जनगणना व्हावी हा जो आग्रह धरला होता त्याप्रमाणे भारत सरकारला निर्णय घ्यावा लागला आहे. त्याचं कारण काही होऊ शकतं, परंतु त्यांना आज देशात जी परिस्थिती त्यानुसार राहुलजी गांधींना ऐकून, त्यांचं भाषण ऐकून, सगळं ऐकून, देशाचं वातावरण पाहून भारत सरकारने जातीनिहाय जनगणना करायचं ठरवलं आहे आणि निश्चितपणे या देशामध्ये एक आर्थिक समानता, सामाजिक न्याय हे सगळं कसं व्यवस्थित बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं होतं, सामाजिक न्याय सुद्धा मिळाला पाहिजे, पण त्याच वेळेला आर्थिक न्याय सुद्धा दिला गेला पाहिजे. ही जी काय बाबासाहेब आंबेडकरांची जी मूळ भावना होती त्या भावनेला आणि एकूण राज्यघटनेची मूळ गाभा जो आहे त्याला धरून राहुलजी गांधी यांनी निश्चितपणे या देशाला एक वेगळ्या प्रकारचा न्याय देण्यासाठी जी भूमिका घेतली होती ती भूमिका आता स्पष्टपणे भारत सरकारला घ्यावी लागली. म्हणून मी सगळ्या जनतेला विनंती करेन, राहुलजी गांधींचे मानावे तेवढे उपकार कमी आहे. या देशातल्या प्रत्येक माणसाने राहुलजींचा धन्यवाद दिले पाहिजे, आभार मानले पाहिजे आणि निश्चितपणे याचं सर्व श्रेय राहुलजी गांधींना जातं असं मी स्पष्टपणे सांगेन. धन्यवाद.